जे का रंजले गांजले त्याशी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा, देवते तिची जाणावा. तुकाराम महाराज म्हणले, अरे जेव्हा लढाई एकट्यानं होत नाही तेव्हा एकल्याचा नोये खेळ म्हणून मेळ बसविला. हे रात्रीच चालेल तिकडं, आदल्या रात्रीचा मेळ बसवायले मेन मेन कार्यक्रम आणि सगळ्या जनतेचा खेळ करायचा. बरोबर आहे का नाही? ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. आता मनोज दादा हे संत वचनाप्रमाणे या समाजावर म्हणजे कुठल्याही अपेक्षेशिवाय प्रेम करणारा नेता आहे. आणि म्हणून आपल्याला त्यांचे हात कसे करायचे? बळकट करायचे. बुडते हे जल न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. दादाला कळवळा आलाय की माझा देश पन्नास वर्ष झालं, हजारो लोकांनी बलिदान दिलं या मराठा आरक्षणाच्या प्रश्नासाठी, हजारो लोकांनी बलिदान. आणि म्हणून म्हणून येतो कळवळा म्हणून या. आणि म्हणून दादा उभं राहिले. दादाला आपण साथ दिली पाहिजे. आणि तुमचा कोठारीचा गणपती उगा आपल्या इथं कुठं टाकू नका. आता ते कदरून गेला असेल बिचारा, कुठं टाकतात त्याला विहिरीत, आडामध्ये, हे का नाही? आता मात्र या कोठारीचा मानाचा गणपती आपण वाजत गाजत भजन करीत, लेझिम खेळत, फुगड्या खेळत, बरोबर आहे का नाही? मस्त पैकी कुठे न्यायचा? मुंबईला. आणि कुठे टाकायचा?
अरबी समुद्रात.
अरबी समुद्रात. का टाकायचा? अरबी समुद्र ही माझ्या बापाची विरासत आहे, माझ्या शिवरायाची विरासत आहे. या भारतातलं पहिलं आधुनिक आरमार उभं करण्याचं काम माझ्या शिवरायाने केले, आम्ही मराठ्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून ते Indian the father of Indian Navy म्हणतात. त्या अरबी समुद्राचं म्हणजे आमच्या शिवरायाच्या पावन पदस्पर्शानं अरबी समुद्र पावन झालेला आहे. आणि म्हणून त्या समुद्रामध्ये आपल्या सगळ्या गावाचे मानाचे गणपती टाकण्याची सुवर्ण संधी आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्या संधीचं सोनं करूया, मनोज दादाला साथ देऊया, एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जाऊया. जय जिजाऊ, जय शिवराय.